ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
दोन गुन्ह्यात पाहिजे असलेला बलात्कारी रील स्टार आरोपीस खंडणी विरोधी पथक ठाण्याकडून नाशिक येथून अटक. मानपाडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 341/2025, BNS कायदा कलम 64, 74, 115(2), 351(2), 3, 5 आर्म ॲक्ट कायदा कलम 3, 25 आणि टिळकनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 267/2025, भारतीय दंडविधान कलम 376(2) N, 504, 506 याप्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी नामे सुरेंद्र पांडुरंग पाटील, 52 वर्ष, राहणार चौधरी बिल्डिंग, दुसरा माळा, बँक ऑफ महाराष्ट्रजवळ, 12 बंगला रोड, ठाकुर्ली, डोंबिवली पूर्व हा गुन्हे दाखल झाल्यापासून फरारी झाले होता. तो मिळून येत नव्हता. सदर पाहिजे असलेला आरोपी सुरेंद्र पांडुरंग पाटील याचा गुप्त बातमीदाराकरवी शोध घेतला असता तो हॉटेल सेलिब्रेशन, जिल्हा नाशिक या ठिकाणी लपून बसला असल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं आरोपी सुरेंद्र पांडुरंग पाटील याला इंदिरानगर पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांच्या मदतीनं खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांनी हॉटेल सेलिब्रेशन, जिल्हा नाशिक येथून दिनांक 4/4/2025 रोजी 8 वाजता ताब्यात घेतलं. त्यास पुढील तपासकामी मानपाडा पोलीस स्टेशन इथं ताब्यात देण्यात आलं. सदरची कारवाई माननीय आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त, ठाणे शहर, मान्य डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त, गुन्हे, ठाणे शहर, मान्य अमरसिंह जाधव, पोलीस उपायुक्त, गुन्हे, ठाणे, मान्य शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, शोध 1, गुन्हे शाखा, ठाणे तथा प्रभारी अधिकारी, खंडणी विरोधी पथक, मान्य विनायक घोरपडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, शोध 2, गुन्हे शाखा, ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा गोरे, पोलीस उपनिरीक्षक सुहास तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, पोलीस हवालदार 4044 ठाकूर, पोलीस हवालदार 1015 पाटील, 1510 गायकवाड, 270 जाधव, 1416 गडगे, 4466 पावसकर, पोलीस नाईक 1925 हसे, 7079 मधाळे, 7312 हिवरे, 3213 वायकर, 8246 ढाकणे यांनी केले.